नमस्कार, मी नवनाथ बन. या विशेष मुलाखतीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाची संपूर्ण जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशाचं श्रेय आपल्या संपूर्ण सहकार्यांना दिलं. यासाठी हिमालया एवढं मोठं मन लागतंय. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यात हिमालया एवढं उत्तुंग नेतृत्व बहरतंय. त्या नेतृत्वाचं नाव आहे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आहे आणि स्वतः देवाभाऊ आपल्याशी संवाद साधण्यासाठी आले आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
सगळ्यात आधी अभिनंदन. अतिशय घवघवीत यश मिळालंय. काल आझाद मैदानावर शपथविधी झाला, अथांग जनसागर लोटला होता. या लोकांमध्ये बघताना तुम्हाला पहिल्यांदा काय आठवलं?
मला असं वाटतं की काल ज्यावेळेस सगळे लोक त्या ठिकाणी बघितले त्यावेळी एक अतिशय आनंद मला मनातनं वाटला, पण त्यासोबत एक जबाबदारीची जाणीव देखील झाली. कारण जे यश या निवडणुकीमध्ये जनतेने दिलं आहे ते यश सेलिब्रेशन करण्याकरता नाही, ते यश इन्स्पिरेशन घेऊन जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता दिलेलं आहे. आणि म्हणून खूप मोठी जबाबदारीची जाणीव मला आहे, ती जबाबदारीची जाणीव झाली. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या एक एक कार्यकर्त्याला मनातनं आनंद कालचा कार्यक्रम पाहून झाला.
प्रामुख्याने जेव्हा शपथविधी बघत होतो, एक टॅगलाईन बघितली मी, महाराष्ट्र आता थांबणार नाही. महाराष्ट्र आता कुठल्या दिशेने पुढे जाणार आहे?
बघा, महाराष्ट्र आता थांबणार नाहीचा अर्थ असा आहे, 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आलं, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, मी आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झालो आणि आम्ही तिघांनी अतिशय वेगानं महाराष्ट्राला ट्रॅकवर आणलं.
जे मी मुख्यमंत्री असताना इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू केले होते त्याला गती दिली, त्यातले काही प्रोजेक्ट्स पूर्ण झाले, काहींचं लोकार्पण झालं, अनेक नवीन योजना आपण सुरू केल्या. आता या सगळ्या योजना आणि हे सगळे प्रोजेक्ट्स हे वेगाने पुढे नेण्याकरता महाराष्ट्र आता थांबणार नाही, कारण महाराष्ट्राने पुन्हा मॅन्डेट दिलेला आहे. आणि आता येत्या काळामध्ये गोष्टी तर अनेक करायच्या आहेत, योजनाही सगळ्या चालवायच्या आहेत, पण माझा भर जो असणार आहे तो नदीजोड प्रकल्पांवर असणार आहे. कारण मी आत्ता इरिगेशन मिनिस्टर म्हणून 4 प्रमुख नदीजोड प्रकल्पांना मान्यता दिली आहे. हे प्रकल्प महाराष्ट्राला कायम दुष्काळातनं मुक्त करू शकतात, कायम. त्यामुळे हे नदीजोड प्रकल्पांवर माझा भर राहणार आहे. ग्रीन एनर्जीवर माझा भर राहणार आहे, कारण आपण मागच्या काळामध्ये जवळपास 54,000 मेगावॅटचे वेगवेगळे प्रोजेक्ट्स हातामध्ये घेतले आहेत आणि या प्रोजेक्टमुळे 2030 साली महाराष्ट्रातली 52% वीज ही अपारंपरिक स्रोतातली म्हणजे ग्रीन एनर्जी असणार आहे. आणि या सगळ्या प्रोजेक्ट्समुळे फायदा काय होणार आहे, सगळ्यात जास्त शेतीचं क्षेत्र आणि उद्योगाचं क्षेत्र या दोन्ही क्षेत्रांना प्रचंड फायदा या दोन इनिशिएटिव्हचा होणार आहे. आणि या दोन क्षेत्रांना फायदा झाला तर महाराष्ट्रामध्ये रोजगाराची निर्मिती देखील होईल आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला विशेष चालना या दोन क्षेत्रांमुळे मिळेल. आणि म्हणून मला असं वाटतं की वेगवेगळे जे काही आमचे प्रकल्प आहेत ते तर हाती घेऊच, पण ह्या दोन गोष्टींवर विशेष भर मी देणार आहे.
सर, खास करून जर आपण मुंबईचा विचार केला, 14 ते 19 आणि मागच्या 2.5 वर्षात मुंबईचा चेहरा मोहरा बदललाय. म्हणजे इन्फ्रामॅन म्हणून तुमची ओळख झाली, सगळेजण ते ओळखतात, परंतु आता नव्यानं मुंबईसाठी आणि मुंबईच्या MMR रिजनसाठी नेमक्या काय योजना आहेत आणि मुंबईकरांच्या आयुष्यात नेमका काय पालट होईल पुढच्या काळात?
मी 2016 साली एक घोषणा केली होती माननीय मोदीजींच्या नेतृत्वात की मुंबईच्या MMR रिजनच्या कुठल्याही भागातनं कुठल्याही भागामध्ये पोचायला लेस दॅन 1 our, 59 मिनिट्सपेक्षा कमी लागले पाहिजेत.
बरोबर,
त्याच्याकडे आम्ही आता पुढे जातो आहोत. आता आपण बघितलं की कोस्टल रोड झाला, पुढे वरळी बांद्रा सी लिंक आहे, त्याच्या पुढची बांद्रा वर्सोवा सी लिंकचं काम चालू आहे, जवळपास 40-50% ते झालं आहे. वर्सोवा मड त्याचं टेंडर आता दिलेलं आहे, त्याचं काम सुरू होत आहे. मडपासनं विरारपर्यंत आता एक सी लिंक जी तयार करायची आहे त्याच्याकरता मी मध्यंतरी जपानला गेलो होतो. जपानच्या सरकारने त्याच्याकरता 40,000 कोटी रुपये देण्याचं कबूल केलं आहे, त्याचं काम आम्हाला सुरू करायचं आहे. याच्यामुळे आपला जो काही मुंबईचा ट्रॅफिक आहे, 60% ट्रॅफिक हा वेस्टर्न एक्सप्रेसवेवर असतो.
तो पूर्ण डिकंजेस्ट होऊन जाईल, कारण वेस्टर्न साईडला हा एक रिंग रोड मिळणार आहे. बरं, हा रिंग रोड एक लूप तयार करतोय मुंबईकरता, कारण विरारपर्यंत हा रोड गेला तर विरार अलिबाग कॉरिडॉरचं काम आपण चालू केलेलं आहे आणि इकडे आपला अटल सेतू तयार झालेला आहे, ज्या अटल सेतूमुळे नवी मुंबई आणि मुंबईतलं अंतर कमी झालं आहे 22 किलोमीटरचा. म्हणजे एक पूर्ण रिंग रोड किंवा लूप हा आपण देतो आणि या लूपसोबत 375 किलोमीटरचं मेट्रो नेटवर्क आपण तयार करतो. आपल्याला पहिल्यांदा 11 वर्ष लागले 11 किलोमीटर मेट्रोला, आता आपण 50 किलोमीटर डेडिकेट करून टाकली. म्हणजे 5 वर्षात 375 किलोमीटरचं काम आपण सुरू केलं, 50 किलोमीटर डेडिकेट केली, 50 किलोमीटर अजून करतोय, पुढच्या वर्षी अजून 50 किलोमीटर करतोय. म्हणजे हे सगळं काम ज्यावेळेस होईल त्यावेळी मुंबईकरांचं एक महत्त्वाचं जे काम आहे, कारण मुंबईकरांचे दिवसातले 3-4 तास हे कम्युटेशनमध्ये जातात, त्यांना जीवनामध्ये 3 तास तरी जास्तीचे मिळतील, आपल्या परिवारासोबत मिळतील किंवा एक प्रकारे क्वालिटी टाईम त्यांना त्या ठिकाणी मिळेल. सबर्बन रेल्वेचं पूर्ण आपण मेकओव्हर केलेलं आहे, मेट्रो आहे, बस सिस्टीम पूर्ण आपण त्याचं मेकओव्हर करतोय आणि रोड्सचं जाळं असेल, फ्लायओव्हर्सचं जाळं असेल, याच्यामुळे कम्युटेशन हे मुंबईमध्ये आपण चांगल्या प्रकारे करतो. त्यासोबत दुसरं, मुंबई आणि MMR रिजनमध्ये रहिवास ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आपण BDD चाळ असेल किंवा अभ्युदय नगरसारख्या योजना असतील किंवा म्हाडाचे लेआउट्स असतील, या सगळ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं. मराठी माणसाला मुंबईतच घर मिळालं पाहिजे हा प्रयत्न आपण सुरू केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं सेल्फ रिडेव्हलपमेंट, म्हणजे बिल्डरांच्या घशामध्ये घालण्याच्या ऐवजी ज्या सहकारी संस्था आहेत त्यांनी स्वतःच सेल्फ रिडेव्हलपमेंट करावं, त्याकरता आपण 17 मागण्या त्यांच्या मान्य केल्या. मुंबई बँकेच्या माध्यमातून प्रवीण दरेकरांनी त्यांना लोन देण्याचं त्या ठिकाणी काम सुरू केलं. 16 बिल्डिंग तयार झाल्या आहेत, 1400 प्रपोजल आता आलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रहिवास ही जी समस्या आहे ती सॉल्व्ह होणार आहे. दुसरं, मुंबई ही लँडलॉक सिटी आहे, त्यामुळे इथे आपल्याला मर्यादा आहेत, पण आता अटल सेतूमुळे आपल्याला मुंबईच्या 3 पट मोठी मुंबई ही मुंबईला अटॅच झाली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी लोकांना रहिवासाकरता परवडणारी घरं ही देणं आपल्याला सोपं झालं आहे. इकडे या लिंकमुळे विरारपर्यंत आपल्याला परवडणारी घरं देता येतील. त्यामुळे पुढच्या 5-7-8 वर्षामध्ये मुंबईकरांचं, आम मुंबईकरांचं जे स्वप्न आहे परवडणाऱ्या घराचं, तेही आपल्याला पूर्ण करता येणार आहे.
सर, मुंबई म्हटलं की धारावी आपसुकच येतं, परंतु विरोधक सातत्यानं धारावीच्या प्रकल्पाबद्दल आक्षेप घेतात की काही ठराविक अदानींना मदत करण्यासाठी धारावीचा प्रकल्प दिला जातोय, तर या आक्षेपाला काय नेमकं उत्तर आहे?
असं आहे की पहिल्यांदा तर धारावी प्रकल्पाची संकल्पना राजीव गांधींच्या काळात मांडली होती. कुठल्याच सरकारने काहीच केलं नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या प्रकल्पाचा DPR तयार केला. हा प्रकल्प करायचा असेल तर त्याला जागा ॲडिशनल लागेल म्हणून रेल्वेची जागा मिळवली, ती विकत घेतली आम्ही रेल्वेकडनं आणि याचं टेंडर काढलं, त्याचा विकासक आम्ही नेमला. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर त्यांनी ते टेंडर रद्द केलं. त्यावेळेस तर काही अडाणी नव्हते विकासक, दुसरा विकासक नेमला होता, त्यांनी ते रद्द केलं आणि नव्याने त्याच्या टर्म्स आणि कंडिशन्स तयार केल्या. आत्ताचं जे टेंडर झालेलं आहे या टेंडरमधल्या 100% टर्म्स आणि कंडिशन्स उद्धव ठाकरेंच्या सरकारने तयार केल्या आहेत. एकच गोष्ट त्यातली मी बदलली. उद्धव ठाकरेंच्या सरकारने ज्या टर्म्स कंडिशन्स केल्या होत्या त्याच्यामध्ये TDR हा जो तयार होणार आहे धारावीचा, आत्ता आपल्याकडे TDR फक्त नॉर्थवर्ड्स वापरता येतो, साऊथवर्ड्स वापरता येत नाही. त्यांनी साऊथवर्ड्स वापरायची परवानगी दिली, त्यात काही चूक आहे असं माझं मत नाही, पण त्याच्यावर कॅपिंग केलं नव्हतं. त्यामुळे जो कोणी विकासक आहे, आता अडाणी आहेत, पण जो कोणी विकासक राहिला असता या विकासकाला TDRची मोनोपोली तयार करता आली असती. आपण आलो तेव्हा प्रोसेस चालू झाली होती, म्हणजे ही काही प्रोसेस आम्ही तयार केली नाही, प्रोसेस जवळपास सुरू झाली होती. आपण त्यात कॅबिनेटमध्ये जाऊन एक बदल केला आणि सांगितलं की TDRचं कॅपिंग करा, म्हणजे TDRची मार्केट रेटच्या 90%च किंमत असू शकेल, त्यापेक्षा जास्त किंमत करता येणार नाही. आणि दुसरं, त्याचा डिजिटल प्लॅटफॉर्म असेल महापालिकेत, त्यामुळे कोणाकडे किती TDR शिल्लक आहे ते त्या ठिकाणून त्याला कोणाला विकता येईल, घेता येईल, जेणेकरून विकासक TDRचं मोनोपोलायझेशन करू शकणार नाही. हा आम्ही बदल त्याच्यामध्ये केला. टेंडर झालं, त्याच्यात सक्सेसफुल बिडर अडाणी होते, त्यामुळे ते अडाणींना मिळालं. आणि आताही या योजनेमध्ये 2011 पर्यंतचे जे एलिजिबल लोक आहेत, सगळ्या एलिजिबल लोकांना रहिवासी असतील किंवा तिथली, कारण ते औद्योगिक एक ॲग्लोमरेशनही आहे, त्या सगळ्यांना धारावीमध्येच आपण त्यांचं रिहॅबिलिटेशन करणार आहोत. जे नियमात बसत नाहीत, हायकोर्टाने नियम केला आहे, जे बसत नाहीत त्या लोकांनाही आपण काढून टाकू शकतो का? त्यांना काढलं तर ते दुसरी धारावी तयार करतील, म्हणून त्यांच्याकरता रेंटल हाऊसिंग हे तयार करायचं ठरलं आहे. रेंटल हाऊसिंगमध्ये 11-12 वर्ष ते राहिले की ते घर त्यांना थोडे पैसे भरून त्यांच्या नावाने मिळेल, अशा प्रकारची योजना तयार केली आहे. गरीब माणसाला त्याचं हक्काचं घर आम्ही देतो. बघा, BDD चाळीच्या संदर्भात ते इतके वर्ष का नाही झालं? विकासकाचाच वाद होता ना. मी निर्णय केला की आम्ही करू म्हाडाच्या माध्यमातून. आज इमारती उभ्या राहिल्या.
आज BDD चाळ हे अर्बन रिन्युअलचं सगळ्यात मोठं प्रोजेक्ट आहे, करून दाखवलं. तसंच आम्ही धारावी करून दाखवू.
सर, विरोधकांचा आणखी एक सातत्यानं आक्षेप होतो, जेव्हा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला घवघवीत यश मिळालं त्यावेळेला लगेच EVM वर शंका घेतली गेली आणि बॅलेट पेपरवर आता निवडणूक घ्या अशी मागणी करतायत, काय उत्तर आहे याला?
मला खरं म्हणजे असं वाटतं की असं मूर्खतापूर्ण बोलण्यापेक्षा त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकाच दिवशी झारखंडला निवडणूक होते आणि महाराष्ट्रात निवडणूक होते. झारखंडला ते जिंकतात तर EVMमध्ये प्रॉब्लेम नाही, महाराष्ट्रात ते हारतात तर EVMमध्ये प्रॉब्लेम आहे. महाराष्ट्रात एकाच दिवशी लातूर जिल्ह्यामध्ये लातूर शहरात अमित देशमुख जिंकतात आणि लातूर ग्रामीणला धीरज देशमुख हारतात, तर इकडे प्रॉब्लेम आणि इकडे प्रॉब्लेम नाही. महाराष्ट्रात एकाच दिवशी लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीत नांदेडमध्ये 6 जागांवर विधानसभेत महायुती निवडून येते आणि त्याच दिवशी त्याच 6 जागांवर त्याच लोकांनी मतदान करून देखील पोस्टल बॅलेटमध्ये का होईना पण काँग्रेस निवडून येते. मग आता कुठे EVM आलं? त्यामुळे EVM वर या ठिकाणी दोषारोप करण्याच्या ऐवजी कधीतरी जर राहुल गांधींनी आत्मचिंतन केलं तर भविष्यात तरी त्यांना चांगल्या जागा निवडून आणता येतील.
गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही अनेक चढ उतार बघितले, काही लोकांनी अगदी वैयक्तिक जाऊन टीका केली. खरं तर राजकारणामध्ये अशी भाषा आजपर्यंत वापरली जात नाही, ट्रोलर्सने अगदी कुटुंबापर्यंत देखील गेले. आता सरकारमध्ये पुन्हा एकदा तुम्ही आलात, या सगळ्यांना काय उत्तर आहे?
<laughs> पहिल्यांदा तर मी त्यांचे आभार मानेन, कारण त्यांनी जे सातत्याने मला टार्गेट केलं त्यामुळे लोकांच्या मनात माझ्याबद्दल एक सिंपती तयार झाली. लोकांना असं वाटलं की माझ्याशी अनफेअर वागतायत ते, कारण हे सगळे पक्ष त्यांचे ट्रोलर माशी शिंकली तरी देखील मला दोषी ठरवायचे, अतिशय असभ्य भाषेत ते बोलायचे. त्यामुळे साहजिक लोकांची सहानुभूती मला मिळाली. आणि दुसरं, मी यांचे आभार याकरता मानेन की यांनी मला लढण्याची ताकद दिली. माझ्या मनामध्ये आपल्याला लढून यांना हरवायचं आहे, यांना यांची जागा दाखवायची आहे, हा विश्वास तयार केला. त्यामुळे त्यांच्या त्या वागण्यामुळे मला मानसिक त्रास नक्कीच झाला, पण माझं नुकसान झालं नाही, त्याच्यामुळे माझा फायदा झाला.
तेव्हा तुम्ही विरोधी पक्षनेते होतात, विधानसभेत मला एक भाषण आठवतं, ज्ञानेश्वर महाराजांची एक रचना तुम्ही वाचून दाखवली होती, काट्याच्या आणीवर वसवली 3 गावं, 2 ओसाड एक वसेची ना. खरं तर आता महायुतीमध्ये सुद्धा आता 3 पक्ष आहेत, 3 पक्षांना तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे, तर ही कसरत आता तुम्ही कशी करणार आहात?
मला असं वाटतं की गेल्या 2.5 वर्षात आम्ही हे दाखवून दिलं की 3 पक्ष एकत्रित काम करू शकतात आणि वेगाने काम करू शकतात. त्यामुळे आता ते काही नवीन नाही आहे, आमच्यात चांगला समन्वय आम्ही करून दाखवू.
आणखी एक, आपण लोकसभेला राज ठाकरे यांनी पाठिंबा दिला महायुतीला, विधानसभेत राज ठाकरेंना फार यश मिळालं नाही, परंतु काल त्यांनी जाहीरपणे अभिनंदन केलं आणि आम्ही सरकारसोबत राहू. तर भविष्यामध्ये येणाऱ्या काळात मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि महायुती असं काही वेगळं कॉम्बिनेशन होऊ शकतं?
खरं म्हणजे तुम्ही बघा की मुळात लोकसभेमध्ये त्यांनी आम्हाला खुल्या दिलाने पाठिंबा दिला होता आणि आम्हाला फायदा देखील त्याचा झाला. विधानसभेमध्ये आमचे हे लक्षात आलं की त्यांच्यासमोर प्रश्न आहे की त्यांचा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या लोकांनी जर निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? आणि आमच्याकडे त्यांना देण्याकरता जागा नव्हती, आम्ही 3 पक्ष होतो. ती वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला. इतका मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगले मिळाले आहेत. आपण बघा त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगले मतं घेतलेले आहेत. आणि मला असं वाटतं की त्यांचे आणि आमचे विचार हे मोठ्या प्रमाणात मेळे खातात, त्यामुळे सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे. आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य असेल तिथे आम्हाला सोबत येता आलं तर आम्ही प्रयत्न करू.
विधानसभा लोकसभा दोन्ही नेत्यांच्या निवडणुका झाल्या. महाराष्ट्रात जवळपास 3-3.5 वर्ष झालेत महापालिकेच्या निवडणुका होत नाहीत, जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. लोकांना अपेक्षा आहे आता तर ही सगळी रखडलेली प्रोसेस आता येत्या काही दिवसात पूर्ण होऊन जाईल.
आम्हालाही अपेक्षा आहे, कारण एका सुदृढ लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका न होणं हे चुकीचं आहे. सुप्रीम कोर्टात ते अडकलेलं आहे. आमचा पूर्ण प्रयत्न असेल, मी तर कालच आमच्या सरकारच्या वकिलांशी बोललो की तुम्ही अर्ली हिअरिंगचा अर्ज करा आणि कोर्टाला विनंती करा की या संदर्भातला जो काही स्टे आहे तो स्टे आपण हटवा आणि आमचा प्रयत्न असेल लवकरात लवकर या निवडणुका झाल्या पाहिजे.
सर, खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये जगभरामध्ये भारताचा डंका वाजतोय, भारताची मान अभिमानानं उंचावते आणि आता महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद तुमच्याकडे आहे. महाराष्ट्राची मान भारतभर अशीच अभिमानानं उंचावी आणि महाराष्ट्राचा झेंडा तुमच्या नेतृत्वात सदैव फडकत राहावा यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही सविस्तर मनमोकळेपणानं संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, खूप खूप आभार. Thank you.